ज्या प्रकारे त्यांनी पत्र लिहिले आहे ते खूप हास्यास्पद आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून जी चांगली कामे होत आहेत ते पत्रामधून लिहिण्याचे काम त्यांनी केले आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. संजय राऊत यांनी नरेंद्र मोदींना पत्र लिहिले आहे, यावरून त्यांचा नरेंद्र मोदींवरील विश्वास वाढल्याचे दिसते आहे. ज्यांनी खिचडीमध्ये घोटाळा केला, जे पत्रा चाळमध्ये जेलमध्ये गेले, खिचडी घोटाळ्याचे ज्यांच्या कुटुंबातील लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत त्यातून त्यांना कोणाला मदत केली आहे का? जे पत्र्याच्या घरात राहतात त्यांनी दुसऱ्यांना पत्र लिहू नये. महाराष्ट्र व देश बघतो आहे की संजय राऊत यांचे मानसिक संतुलन दिवसेंदिवस बिघडत आहे. त्यांनी चांगले हॉस्पिटल बघून उपचार करून घ्यावेत.
आणि काही लोकांचं जे आहे मानसिक संतुलन जे आहे हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. मला त्यांना पण सजेशन आहे की तुम्ही चांगला डॉक्टर बघा, चांगलं हॉस्पिटल बघा, त्याचा पूर्ण खर्च तो देखील जे आहे हे वैद्यकीय मदत कक्ष जे आहे हे या ठिकाणी घ्यायला तयार आहे. पण आपण आपली मानसिक संतुलन जे आहे हे त्या ठिकाणी ढासळू देऊ नका, त्याची ट्रीटमेंट करा चांगल्या प्रकारे, तर त्याचा सर्वच्या सर्व खर्च जो आहे तो त्या ठिकाणी वैद्यकीय मदत कक्ष जो आहे तो त्या ठिकाणी करेल.
Loknayak news.